नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
सुरत येथे संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा उत्साहात साजरा. सत्कार करताना शाल बुके न देता शैक्षणिक साहित्य देऊन स्वागत करावे. डॉक्टर मणिलाल शिंपी. संत नामदेव महाराज यांच्या कार्याचा आदर्श सुरत शिंपी समाजाच्या वतीने आपण पाहत आहोत. उपमहापौर डॉक्टर नरेंद्र पाटील. सुरत येथील श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाजाच्या वतीने श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा 674वा संजीवनी समाधी पालखी सोहळा संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्रकाश ताराचंद मेटकर व प्रमुख अतिथी म्हणून अभाम संस्थेचे विश्वस्त ज्ञानेश्वर भांडारकर, गुजरात राज्य संघटक चंद्रकांत नामदेव शिंपी, तसेच विशेष प्रमुख पाहुणे म्हणून मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा ग्रुपचे प्रमुख RSP commander doctor Manilal Shimpi सोबत नटवरलाल वर्मा, अशोक निकुंभ, तसेच सुरत महानगरपालिकेचे डेप्युटी मेयर डॉक्टर नरेंद्र पाटील, सुरत जिल्हा अध्यक्ष श्री प्रकाश सोनवणे, सुरत जिल्हा महिला अध्यक्षा सौ संगीताताई जगन्नाथ बोरसे, स्थानिक महिला अध्यक्षा सौ विजयाताई खैरनार, युवा अध्यक्ष जितेंद्र बागुल व पदाधिकारी तसेच कार्यकारी मंडळ, महिला कार्यकारी मंडळ उपस्थित होते. प्रमुख पाहुणे मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा ग्रुपचे प्रमुख डॉक्टर मणिलाल शिंपी यांच्या संकल्पनेनुसार सामाजिक कार्यात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या तीन भगिनींना पैठणी देऊन गौरवण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर मणिलाल शिंपी यांनी सांगितले की समाजामधील अनिष्ट प्रथा प्रकार कुठेतरी थांबवण्याची गरज आहे. आपल्या समाजामध्ये घटस्फोटाचे प्रमाण वाढले आहे. व्यवसाय करणाऱ्या तरुणांना कमी लेखलं जात आहे. उच्च शिक्षण आणि पॅकेज मागे मुलीचे पालक व्यवसाय करणाऱ्या तरुणांना दुर्लक्षित करत आहेत. तरी उत्कृष्ट टेलर काम करणारा किंवा इतर कोणत्याही व्यवसायात असलेल्या तरुणांना स्फूर्ती देणारा उपक्रम घेऊन समाजातील विवाहापासून वंचित असलेल्या तरुणांबाबत मुलींचा पालकांनी आणि मुलींनी सकारात्मक विचार करावा असे आवाहन केले. विश्वस्त ज्ञानेश्वर भांडारकर यांनीही समाजाच्या विविध उपक्रमाबाबत माहिती दिली. डेप्युटी मेयर मेजर सुरत महानगरपालिका डॉक्टर नरेंद्रजी पाटील यांनी आपल्या मनोगतातून समाज प्रबोधन व भारत सरकारच्या नवीन योजना तसेच शिंपी समाजातील सर्व कुटुंबाचे रेशन कार्ड त्वरित तयार करून घ्या, एका दिवसात कार्ड तयार करून देण्यात येईल, तसे कॅम्पचे नियोजन करा असे सुरत येथील शिंपी समाज मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितले. एकही कुटुंब बिगर रेशन कार्डचे राहणार नाही याची आपण खात्री करावी, यासाठी पाहिजे ती मदत मी करण्यास तयार आहे असे आश्वासन उपमहापौर डॉक्टर नरेंद्र पाटील यांनी केले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नामविश्वचे सहसंपादक नरेंद्र खैरनार यांनी केले, तर व्यासपीठावरील व्यवस्था किशोर शिंपी व किशोर पवार यांनी सांभाळली. कार्यक्रमाच्या शेवटी प्रकाश ताराचंद मेटकर यांनी सर्वांचे आभार मानले. संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त सुरत शिंपी समाजातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो समाज बांधवांनी याचा लाभ घेतला व मनापासून आनंद व्यक्त केला. सदर कार्यक्रम सफलतापूर्वक पार पडण्यासाठी सर्वश्री नानासाहेब इसई, श्याम मेटकरी, नितीन मेटकर, लोटन शिंपी, रमेश सोनवणे, बन्सीलाल जगदाळे, आत्माराम संधान शिवे, सुरेश जगताप, सुधीर कापडणे, कैलास बागुल, राजेंद्र सोनवणे, राजेंद्र देवरे, प्रकाश कापुरे व संपूर्ण स्थानिक महिला मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
101 वस्तूंचे आहेर आमचं कन्यादान ग्रुप आणि मानव सेवा ग्रुप संपूर्ण पूर्ण करेल. जो खर्च लागेल तो तुम्ही 100 लग्न, आता मागे डिसेंबर महिना आम्ही 125 मध्ये विवाह केले, पाहिलं, त्यांना सर्व मिक्सर कुकर पासून त्या मुला मुलींना 5-5 प्रकारचे साड्या वगैरे कपडे ड्रेस होता, आम्ही ते उपलब्ध आम्ही नाही केलं, स्वामींनी पाठवलं. आमच्याकडे बरेचसे असे शासनाच्या किंवा इतर कंपन्यांच्या स्पॉन्सरशिप असते आणि ती या कार्यक्रमाला कन्यादानसाठी पुढे येतात आणि ते कन्यादान करण्याची मला या ठिकाणी संधी मिळते. आणि आपल्याही समाजामार्फत संत शिरोमणी नामदेव महाराजांच्या या पावन क्षेत्रामध्ये, पावन भूमीमध्ये, पावन या सभागृहामध्ये मला वाटतं पुढच्या वर्षी, बरोबर आहे, दिवाळीनंतर कमीत कमी 11 विवाहांचं आयोजन करा, बरोबर आहे. ते सर्व खर्च अन्नदानापासून सगळं येणाऱ्या वराडीचाही खर्च आपण करू, बरोबर आहे. तर असं काहीतरी करा की समाजामध्ये आपलं आदर्श राहायला पाहिजे. आणि संत नामदेव महाराजांचे जे पाच महाराष्ट्रापासून पंजाबपर्यंत त्यांनी पताका लावली, खरं सांगतो की आपल्याला त्यांच्या खूप एक आदर्श समोर ठेवून काम केलं पाहिजे. आणि बाकी म्हणतात की काय तुम्ही 3 स्टार वाले विभागीय अधिकारी पोलीस काय ट्रॅफिक वाले रस्त्यावर थांबले का, गाड्या रोखल्या का, 100 गाड्या रोखल्या का, तुम्हाला पैसे पैसे भेटतील. पोलिसांना हौस नाही तुम्हाला दंड मारायची. हेल्मेट नाही घातलं लगेच बोलतात आता आपल्याकडून 500 रुपये घे, 200 रुपये घे. हेल्मेट का घालू नये, हेल्मेट का वापरावं? कारण आपलं घरी कोणीतरी वाट पाहत असतं. शरीराचे सर्व अवयव, शरीराचे प्रत्येक पार्ट.
धन्यवाद. सुरत महानगरपालिकाचे लोकलाडिले असे डेप्युटी मेयर श्री नरेंद्रभाई पाटील आज आपल्या या 674व्या
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.